श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. आजचा उपाय खूप खास आहे. उपाय याच्यासाठी आहे की आपल्या हातावरती काय असतं, धनचक्र असतं. हे जे आहे हे धनचक्र असतं, दोन्ही हातावरती धनचक्र असतं आपलं, हे सर्वांना माहिती आहे. काही जण म्हणतात की धनरेषा आहे, काही जण म्हणतात ह्या हातावरती धनरेषा. आणि असंही म्हटलं जातं की ज्यांच्या हातावरती जी ही मधली जी रेषा असते ही धनरेषा ही जी पूर्ण असेल तर त्याच्या जीवनामध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. त्याचप्रमाणे असं म्हटलं जातं की ज्याचे हे धनचक्र जे आहे, हा जो मधला भाग आहे हाताचा, याला धनचक्र म्हटलं जातं. दोन्ही हातावरती असतं. ह्या धनचक्र जर त्या ज्याचं उत्तेजित आहे किंवा ज्याचं प्रभावी आहे किंवा ज्याचं धनचक्र खुलं आहे त्याच्याकडं धनाची किंवा पैशा पाण्याची कधीही कमतरता पडत नाही. तर आपलंही धनचक्र खुलं करण्यासाठी अतिशय साधा सोपा असा उपाय मी घेऊन आलेला आहे. तो उपायासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणीही करू शकता, अगदी मुलं मुली, त्याचप्रमाणे म्हणजे प्रौढ, त्याचप्रमाणे वृद्ध आजी आजोबा कोणीही करू शकता, काही हरकत नाही. फक्त हा जो उपाय आहे हा विटाळ, मासिक धर्म आणि सूतक असेल तर त्यावेळेस करायचा नाही. आणि हा जो उपाय आहे हा तुम्हाला बारा वेळेस हा उपाय करायचा आहे. जी अमावस्या आणि पौर्णिमा येतील त्या अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, ज्या महिला किंवा जे पुरुष, जे माझे भाऊ बहिणी घरी असाल त्यांनी कंप्लीट दुपारच्या बारा वाजता हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण कामानिमित्त जे कोणी बाहेर जात असाल, ज्यांना पॉसिबल नसेल दुपारी बारा वाजता करणं, त्यांनी दिवसभरामध्ये कधी जरी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आणि एखादा समजा एखादा अमावस्येला पौर्णिमेला जर खंड जर पडला तरीही काही हरकत नाही. फक्त हा जो उपाय आहे हा कंटिन्यू तुम्हाला बारा वेळा करायचा आहे. म्हणजे अमावस्या सहा होतील आणि पौर्णिमा सहा होतील असं बारा वेळा करा, किंवा अमावस्या सात झाल्या पौर्णिमा पाचच झाल्या तरीही काही हरकत नाही. जशा कशा होतील तसं त्या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. फक्त हा जो उपाय आहे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरातच करायचा आहे. स्वतःचं घर म्हटलं तर तुम्ही जिथे राहता, मग ते भाड्याचं असो किंवा कसंही असो, पण तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्या घरामध्ये करायचं. असं नाही की चार जे काही अमावस्या पौर्णिमा ज्या आल्या त्या चार तुम्ही तुमच्या घरात केल्या आणि एखाद्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुम्ही बाहेर कुठेतरी प्रवासानिमित्त आईकडे वगैरे गेलेले असाल तर ताई तिथं केलं तर चालेल का? नाही चालणार. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरीच करायचा आहे. मग ती जी अमावस्या का पौर्णिमा येणार आहे ती स्किप करा आणि नंतर न तो जो उपाय आहे तो तुम्हाला तुमच्या घरी आल्याच्या नंतर न जरी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही.
फक्त उपाय करताना काय लागणार आहे ते सांगते. उपाय करताना तुम्हाला लागणार आहे दोन लिंबू. लिंबू असे घ्यायचे पहा, त्या लिंबावरती कोणत्याही प्रकारचा डाग नको हे पहा. आता आपल्याला माहिती आहे उन्हाळा चालू आहे, लिंब खूप महाग आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण लिंब छोटी असली तरी हरकत नाही, पण लिंब दोन लिंबू लागणार आहेत आपल्याला. दोन लिंब घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा डाग असेल अशी लिंब घेऊ नका, विना डागाची लिंब तुम्हाला घ्यायची आहेत. दोन लिंब घ्यायची. त्यानंतर तुम्हाला भीमसेन कापूरच घ्यायचा आहे, दुसरा कोणताही कापूर घ्यायचा नाही. पुन्हा सांगते, भीमसेन कापूर घ्यायचा. आता भरपूर जण म्हणते त्या भीमसेन कापूर कसा ओळखायचा, तर भीमसेन कापराला कोणत्याही प्रकारचा आकार नसतो, असा तो भीमसेन कापूर असतो. भीमसेन कापूर घ्यायचा, जिथे पूजेचे साहित्य भेटतं तिथे तुम्हाला सहजरित्या तुम्ही मागितलं तर मिळून जाईल. त्या कापराचा एकदम भुगा करून म्हणजे घरी आणायचा. घरी आणल्याच्या नंतर हाताने लगेच त्याचा भुगा होतो, हाताने भुगा करायचा. जर हाताने चुरा भुगा होत नसेल तर एखादं काहीतरी खलबत्त्याचा बत्ता वगैरे घ्यायचा किंवा एखादा दगड वगैरे घेऊन तुम्ही तो भुगा करू शकता. हे जे लिंबू आहे दोन्हीही लिंब तुम्हाला बरोबर मधोमध कापायचे आहे. जसं आपण वांग कापतो त्या प्रकारे तुम्हाला या लिंबाचे चार भाग करायचे आहे. फक्त ते चार भाग करताना त्याचे तुकडे झाले नाही पाहिजेत, इकडनं एक आणि इकडनं एक असे चार भाग करायचे आणि बरोबर त्याच्या मधोमध तुम्हाला भीमसेन कापूर घ्यायचा आहे आणि भीमसेन कापूर तुम्हाला भरायचा आहे. पुन्हा सांगते, भीमसेन कापूर घ्यायचा आहे आणि भीमसेन कापूर तुम्हाला आपण वांग्यामध्ये ज्याप्रमाणे मसाला भरतो त्याप्रमाणे याच्यात असं दाबून दाबून तुम्हाला काय करायचं आहे, भीमसेन कापूर या लिंबामध्ये भरायचा आहे. पुन्हा सांगते, भीमसेन कापूर दोन्ही लिंबांच्या फोडीमध्ये भरायचा आहे. त्याच्या फोडी करायच्या नाहीत, फक्त वांग्यासारखं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. त्या म्हणजे इकडने एक काप इकडने एक काप असे दोन काप द्यायचे आणि चिरून घ्यायचे. त्यानंतर ना ह्या बाजूने आपण चिरले आणि ह्या लिंबालाही आपण ह्या बाजूने चिरले, तर मग काय करायचं, इकडनं वरून चिरले ना तर आपला जो तळहात आहे तळहातावरती असं जी चिरलेली वरची बाजू आहे ती अशी खाली टेकवायची. इकडच्या हातावरही इकडच्या बाजूने चिरले म्हणल्यावर ही बाजू अशी खाली टेकवायची, अशी दोन्ही हातावरती अशी लिंब घ्यायची. आणि ही लिंब घेतल्याच्या नंतर ना ह्या ज्या मुठी आहेत त्या अशा पक पॅक करून घ्यायच्या, एकदम पॅक पकडायचे पा. अशा प्रकारे तुम्हाला मुठी ज्या आहेत त्या पॅक गच्च अशा पकडून ठेवायच्या आणि असंच हात तुम्ही मांडीवरती ठेवून जरी बसले तरी चालेल किंवा असे धरून तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीत तुम्हाला असं ब धरून बसायचे आहेत. हे करताना तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय धुवून स्वच्छ एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त एक दीड तास जर बसले तर अतिशय उत्तम. ज्यावेळेस तुम्ही लिंब घेऊन बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला उठायचं नाही आहे तिथनं, कमीत कमी अर्धा तास तरी तुम्हाला मुठी अशाच प्रकारे धरून बसायचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला हे सगळं झाल्याच्या नंतरनं मग उठायचं. उठून नंतरनं तुम्ही ही जी लिंब आहेत ही वाहत्या पाण्यात किंवा याच्यामध्ये वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यामध्ये म्हणलं तरी टाकून देऊ शकता. असं केल्याने काय होतं, आपले जे हे धनचक्र जे आहे, हे जे धनचक्र आपले जे आहे ते खुले होण्यास मदत होते. आणि हे उपाय अमावस्या पौर्णिमेलाच करायचं असतं, कारण आपल्याला माहिती आहे अमावस्या आणि पौर्णिमा पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो हे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचतात आणि आपले जे धनचक्र आहे हे खुलं होण्यास मदत होते. निश्चित हा उपाय करून पहा. बारा वेळा उपाय करायचा आहे, अकरा वेळा किंवा तेरा वेळाही करायचा नाही, कमी म्हणजे बारा वेळा करायचा आहे. आता काही जणांच्या अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही एवढे दिवस झाले उपाय करतोय पण वेळ आम्हाला काही प्रचिती येत नाही. कसं आहे, मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओत सांगते, प्रत्येकाचे कर्म प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असतात, त्याच्यामुळं काहींना गुण लगेच येतो, दोन तीन उपायामध्ये येतो, काहींना पहिल्याच दिवशी येतो, काहींना अगदी बाराव्या तेराव्या वेळेस जरी म्हटलं तरीही येतो. म्हणजे काहींना महिना लागू शकतो, काहींना दोन महिने लागू शकतात, काहींना सहा महिनेही लागू शकतात. आपली सेवा आपण किती भक्तिभावाने करतो, आपली सेवेमध्ये किती ताकद आहे, किती पॉझिटिव्हिटी आहे, स म्हणजे स्वामी आई पण आपली प्रचिती घेत असते, आपला आपले हे घेत असते की बाबा रे हा खरंच किती भावाने भक्तीने करतो आणि हा खरंच मनोभावे करत आहे का, खरंच प्रचिती घेतो आणि स्वामी खरंच प्रचिती घेते. आणि जर तुम्हाला हा जर उपाय करायचा असेल, ज्याच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आहे त्यांनीच करा, ज्यांच्यामध्ये संयम आहे त्यांनीच करा, अन्यथा कोणीही उपाय म्हणजे ज्यांचा संयम नाही, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा उपाय नाही केला तरीही हरकत नाही. कारण हे जे उपाय आहेत हे उपाय खूप प्रभावी आहेत. आणि हा जो उपाय आहे हा उपाय माझा स्वतःचा वैयक्तिक असा नाही, हा उपाय जो आहे हा डॉक्टर वसंत गुरुजी जे आहेत, डॉक्टर वसंत गुरुजी महाराज यांचा हा उपाय आहे. पुन्हा सांगते, हा जो उपाय आहे हा शास्त्रीय उपाय आहे आणि डॉक्टर वसंत गुरुजी महाराज यांचा हा उपाय आहे. खूप प्रभावी उपाय आहे, निश्चित एकदा करून पहा. आणि ह्या उपायामुळे खूप खूप म्हणजे तुम्हाला अनुभूती येईल, तुमचं जे धनचक्र आहे ते खुलं होईल आणि तुमच्या जीवनामध्ये कधीही धनाची पैशा पाण्याची कधीही कमी पडणार नाही. फक्त पॉझिटिव्हली करा की उपाय केला आणि लगेच गुण येईल असं काही नसतं. प्रत्येक उपाय केल्याच्या नंतरनं काही अवधी द्यावा लागतो. पहा, आजार जरी आपल्याला एखादा जर असेल तरी डॉक्टर एकदा जर गेले तर लगेच त्याचा फरक पडेल असं नाही. आपल्याला किमान त्यांनी जो डोस दिला आहे सहा आठ दिवसाचा तो कंप्लीट करावा लागतो आणि त्यानंतर कदाचित काही लोकांची इम्युनिटी पॉवर चांगली असते, लगेच फरक जाणवतो, काहींना डबल जावं लागतं आणि त्यानंतर त्यांनी तो डोस घेतल्यानंतर त्यांना बरं वाटतं. असंच हे उपायांचं सेवेचंही असतं. हे उपाय सेवा करताना आपल्याला आपले जे कर्म आहेत तेही करत राहायचे आहे. फक्त उपाय करतोय म्हणून कर्म करायचं सोडायचं नाही, आपलं कर्म कामधंदा हे करतच राहायचं आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. तुम्ही सांगितल्यामुळे व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. कमेंट्समध्ये निश्चित श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ निश्चित लिहित चला. झालेली सेवा पुन्हा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.